faijpur शहरातील मुख्य चौकामध्ये बदलापूर येथील विद्यार्थिनींच्या लैंगिक अत्याचारच्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने एकत्र येऊन काळ्या फिती लावून आंदोलन केले व राज्य सरकारचा निषेध केला. तसेच या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. सदरचे आंदोलन शनिवार दिनांक चोवीस august रोजी दुपारी दोन वाजता संपन्न झाले. faijpur शहरामधील मुख्य चौकात महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आंदोलन केले आणि बदलापूर घटनेचा निषेध केला. पदाधिकारी कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून या ठिकाणी आंदोलन केले आणि बदलापूर घटनेचा निषेध केला. या आंदोलनामध्ये एन एस यू आयचे राज्य सरचिटणीस तथा आमदार शिरीष चौधरी यांचे सुपुत्र धनंजय चौधरी, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येत सहभागी झाले होते.
राज्यामध्ये घडत आहेत त्याच्या विरोधात आहे. महिलांच्या, लहान मुलींच्या शोषणाबद्दल, अत्याचाराबद्दल ज्या घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत त्याच्या विरोधात आहे. चिंता करण्यासारखी गोष्ट अशी आहे की काही दिवसांपूर्वी प्रशासनाने जेव्हा जळगाव बंदची पुकार पुकारली होती, जेव्हा पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक जिल्हे सुद्धा बंद होते, त्यावेळी प्रशासनाने ती गोष्ट गांभीर्याने लक्षात घेतली नाही आणि तो बंद सुरळीतपणे होऊ दिला. त्याच्याच विरोधात सुद्धा आज आम्ही इथे आंदोलनाला उतरलेलो आहोत, कारण ती जी गोष्ट आहे ती परप्रांतामध्ये आपल्या भारतवासियांवरती होणारी एक अत्याचाराची गोष्ट होती. पण आज अशी वेळ आलेली आहे की आज आपल्या राज्यातल्याच महिला, आज आपल्या राज्यातल्याच लहान मुली, ज्यांचा कुठेही काही दोष नव्हता, त्या लहान मुलींवरती, त्या महिलांवरती अत्याचार करण्यात आलेला आहे. आणि त्या अत्याचाराविरोधात आज सरकार कोणावरती काहीच बोलायला तयार नाही, कोणावरती टीका करायला तयार नाही, कोणावरती कठोर कारवाई करायला तयार नाही. आपल्या सर्वांना आठवत असेल की असाच प्रकार दोन हजार बारा म्हणजेच अर्थातच निर्भया रेप केसमध्ये जेव्हा सरकारने ज्वलंतपणे ते सर्व मुद्दे मांडले होते, ते सरकार आज स्वतः दाखवून देते की आम्ही महिलांच्या पाठीमागे नाही आहोत. सरकारला जनतेने निवडून दिलेलं आहे. सरकारचं काम असतं की त्याचा प्रत्येक नागरिक हा सुरक्षित राहावा, प्रत्येक महिला, प्रत्येक लहान मुलगी ही सुरक्षित राहावी. पण पोलीस प्रशासनाचं म्हणा किंवा सरकारच्या दबावामध्ये पोलीस प्रशासन काम करू शकत नाहीये, हे याच्यामध्ये साध्य होतंय. पोलीस प्रशासन सरकारच्या दबावामुळे बदलापूरची घटना अक्षरशः अठ्ठेचाळीस तास जनतेसमोर येऊ शकली नाही. जेव्हा ती जनतेसमोर आली तेव्हा लाठीचार्ज करून, लोकांची मारहाण करून त्यांना शांत बसवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि या याच्यामध्ये महायुतीचे अनेक मंत्री आणि आमदार सुद्धा एक्सपोज झालेले आहेत आणि याची जबाबदारी सरकारने शंभर टक्के घेऊन आज आम्ही सर्व महाविकास आघाडी परिवाराच्या वतीने मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना त्यांचा राजीनामा मागतोय.
काळ्या फिती लावून आंदोलकांनी आंदोलन करीत आपल्या हातात विविध प्रकारचे फलक दाखवून राज्य सरकारचा देखील निषेध केला.